गणपती बाप्पा!
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prasenjit Mishra. मी आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या या यूट्यूब चॅनलला. लवकरच आपल्या घराघरांमध्ये गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि भरपूर जणांची तयारी सुरू झालेली असेल गणपती बाप्पाला आणण्यासाठी. गावांमध्ये इतर इतर मंडळांची तयारी सुरू झाली असेल. वर्गणीपासून डेकोरेशन कोणत्या पद्धतीने करायचं, आपल्या डेकोरेशनमधून आपण काय संदेश देऊ शकतो याच्याबद्दल विचार सुरू झाला असेल. आपल्या घराघरांमध्ये आपल्या छोटे छोटे बाल गणेश गोपालांची पण तयारी सुरू झाली असेल उत्साहामध्ये की लवकरच गणपती बाप्पा येणार आहे, आपण त्यांची स्थापना करणार आहे आणि सकाळ संध्याकाळ आरती, पदार्थासाठी वेगवेगळे पकवान आणि वेगळंच वातावरण असतं त्या 10 दिवसांमधले. गावामध्ये एक वेगळंच वातावरण असते, एक फार पॉझिटिव्हिटी असते. प्रत्येक जण उत्साहामध्ये असतो, प्रत्येक जण एका जल्लोषामध्ये असतो आणि गणपती बाप्पाचं फार एकदम भावपूर्वक, श्रद्धापूर्वक आणि सन्मानाने आपण गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये विराजमान करतो. पण काही गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करतो, त्याच गोष्टीसाठी हा व्हिडिओ बनवण्यात येतोय. तर माझ्याकडून आणि पूर्ण भारतामधील प्रत्येक आणि प्रत्येक पर्यावरण मित्रा या सर्वांकडून आपल्यांना एक विनंती आहे, नम्र विनंती आहे की यावेळेस गणपती बाप्पाला आपल्या घरामध्ये आणताना काही गोष्टींकडे आपण लक्ष ठेवूया. पहिली आणि फार महत्वाची गोष्ट म्हणजे की आपण बघा ना, आपण बाहेरगावी जाताना भरपूर आपण ब्रिजवरून क्रॉस करतो, नदीच्या पुलांवरून क्रॉस करताना आपण बघतो गणपती उत्साह साजरा झाल्यानंतर की त्या काठाला गणपतीच्या मूर्ती असतात, त्यांची पूर्णपणे विसर्जन सुद्धा झालेलं नसतं. त्याच्या मागे कारणच नेमकं हे आहे की त्या मूर्त्या असतात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या आणि ते फार लवकर सहजरित्या पाण्यामध्ये विरघळत नाही. तर माझी आणि पर्यावरण मित्र, पूर्ण भारतातले पर्यावरण मित्रांकडून आपल्यांना एक नम्र विनंती आहे की यावेळेस गणपती बाप्पाला आपल्या घरामध्ये आणताना आपण मातीची मूर्ती घ्यावी. त्यांनी दोन फायदे आहेत. पहिला फायदा तर ती मातीची मूर्ती असल्यामुळे आपण आपल्या धरती मातेला, आपण आपल्या या पृथ्वीला एक सन्मान देणार आहे. आणि दुसरा सर्वात महत्वाचा म्हणजे ती मातीच्या मूर्तीचं आपण जेव्हाही विसर्जन करू, कुठेही विसर्जन करू, तर ती मातीची मूर्ती सहजरित्या पाण्यामध्ये विरघळून जाईल. त्यांनी कोणत्याही प्रकारचा पाण्याला प्रदूषण होणार नाही पाण्यापासून, किंवा कुठल्याही प्रकारचा हानी होणार नाही त्या मासोळ्यांना, त्या पाण्यामध्ये असणाऱ्या जीवित घटकांना. तर माझी आणि पर्यावरण मित्रच्या प्रत्येक व्यक्तींकडून आपल्या नम्र विनंती आहे की यावेळेस गणपती बाप्पाला आणताना मातीची मूर्ती आपण आणण्याचा प्रयत्न करूया. दुसरी गोष्ट म्हणजे येत्या 7 सप्टेंबरला गणपती बाप्पांची आपण स्थापना करणार आहे. 17 सप्टेंबरला गणपती बाप्पांचे 10 दिवस पूर्ण होतील.
तर या 10 दिवसांमध्ये बघा, आपण हराळ बनवतो, हार बनवतो गणपती बाप्पांसाठी, फुल अर्पण करतो गणपती बाप्पांना, प्रसाद असतो. तर हे जे काही आपल्याकडे सामग्री जमा होईल या 10 दिवसांमध्ये ना, ती गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जन करताना त्या सर्व 10 दिवसांमध्ये जे काही सोबत जमा झालेलं आहे ना, ते गणपती बाप्पांसोबत विसर्जन करू नका. हा प्रत्येकाचा श्रद्धाचा विषय आहे, पण तरी माझी इच्छा आहे की त्याला आपण अशा ठिकाणी विसर्जित करूया की जिथे त्या निर्माल्यापासून काहीतरी सेंद्रिय खत बनवता येईल किंवा अशा ठिकाणी त्याचं विसर्जन करण्यात यायला पाहिजे की जिथे ते मातीमध्ये मिसळून एक पर्यावरणाचा घटक होऊन जाईल. आपण प्लॅस्टिकचा वापर करणार नाही शक्यतो. तर या गोष्टींकडे आपण नक्कीच लक्ष द्यायला पाहिजे, कारण की ही फक्त आपलीच जबाबदारी नाही आहे, तर ही प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपल्या येणाऱ्या नवीन पिढीसाठी, येणाऱ्या नवीन जनरेशनसाठी आपण एक स्वच्छ, सुंदर आणि फार चांगलं निर्मळ असं वातावरण देणे पुढच्या पिढीला ही आपली प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे. गणपती बाप्पांचा हा उत्साह फार उत्साहामध्ये साजरा व्हायलाच पाहिजे, फार जल्लोषात साजरा व्हायला पाहिजे आणि आनंदात साजरा व्हायला पाहिजे. पण या सर्व गोष्टी करताना पर्यावरणाची कुठेही कोणत्याही प्रमाणावर हानी होणार नाही याची काळजी सुद्धा घेणे फार आवश्यक आहे. कारण की जल प्रदूषण पासूनच भरपूर गोष्टींचा फरक पडतो, तब्येती खराब होतात आणि वातावरणावर फार मोठा फरक पडतो. तर आपण सर्वजण या गोष्टीची नक्कीच काळजी घेणार आहे याची मला नक्कीच खात्री आहे. तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती की आपण मातीची मूर्तीला प्राधान्य देऊया. 10 दिवसांमध्ये जमा होणाऱ्या प्रत्येक निर्माल्याला अशा ठिकाणी विसर्जित करूया की जिथे त्याचं कंपोस्ट खत बनेल किंवा ते मातीसोबत सहजरित्या विरघळून जाईल. धन्यवाद हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितल्यामुळे. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करूया आपल्या परिवारामध्ये, आपल्या मित्रपरिवारांसोबत, की प्रत्येकाला ती गोष्ट कुठेतरी लक्षात येईल की आपण काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. जय पर्यावरण, गणपती बाप्पा मोरया. आणि सर्वांना माझ्याकडून आणि पर्यावरण मित्र जळगाव जामोद आणि पूर्ण भारतातील पर्यावरण मित्रांकडून गणपती बाप्पांच्या आगमनासाठी फार फार शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. जय पर्यावरण, जय किसान, जय भारत माता.